तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बघा आमच्या अर्पिताचा मेंदू किती हुशार आहे. खरं का?
माझा मेंदू डोक्यात आहे आणि हे म्हणतेत गुडघ्यात आहे. बघूच आपण आज कोणाचा कुठे आहे. पवनचे पप्पा हारणार मला माहिती.
ए माझ्या बाळा, काय विचार आहेस तुझा? काय?
इकडे आहे वाळू, इकडे आहे सिमेंट, इकडे आहे खडी आणि इकडे आहे वीट.
हा. हा. हा.
तुमच्या काळजात थोडी जागा देता हो, घर बनवलं असतं एखादं.
बघा मित्रांनो, मला खरंच कळालं आज पोरीचा मेंदू डोक्यात असतंय का नेमका गुडघ्यात असतंय. ती खरं पण झालं गुडघ्यात असते. ती कशावरनं? ह्या पोरीनं काय सांगितलं आता, इकडं हाय वाळू, इकडं हाय खडी, इकडं आहे त्या इटा आणि इकडं आहे सिमेंट. ही खरं आहे. वरनं काय म्हणली माहितीये का, तुमच्या दिलात घर बांधायला जागा आहे का? समजा दिली पण, पण एवढा वेडीपणा कसा आहे मला सांगा बरं. दिलात जर घर बांधायचं म्हणलं, बरोबर का, दिलात घर बांधायचं म्हणलं त्यात सळ्या वापरायचे विसरल्या का नाही सांगा बरं तुम्ही. ह्याच्यामुळेच म्हणतो मी पोरीचा मेंदू कुठं असतंय, गुडघ्यात असतंय. खरं आहे का नाही? आणि तुम्ही बघितलं का नाही सांगा बरं मला. सांगा मित्रांनो, इथे गुंटा घ्यायचं म्हणलं तर पैसे नाहीत, आणि हे कुठं बांधायचं घर म्हणते दिलात.
हिला काळजात कोणी जागा द्या.
मला सांगा, हिला दिलात तर सोडा, काळजात पण जागा आणि मनात तर कोणच देणार नाही असं म्हणल्यावर, कारण की विसरते सगळं ही. आणि जर काय माझ्याकडनं चुकत असलं का मित्रांनो, कमेंट करून सांगा, भावा दादा तुझं ही चुकतंय.